1 किलो मैद्यासाठी अचूक प्रमाणामध्ये करंजीचं सारण कसं बनवायचं हे आज आपण इथे बघतोय. तर 1 किलो जर तुम्ही मैदा घेतला असेल करंजी बनवण्यासाठी तर सारण बनवण्यासाठी तुम्हाला अर्धा किलो खोबरं घ्यायचं आहे. अर्धा किलोचा अर्धा भाग तुम्हाला रवा घ्यायचा आहे आणि रवा आणि खोबऱ्याचा अर्धा भाग तुम्हाला इथे पिठी साखर घ्यायची. आता इथे अर्धा किलो मी खोबरं घेतलं होतं. खोबऱ्याचे पातळ असे काप करून मिक्सरला प्लस मोडवरती फिरून मी याचा असा किस करून घेतलेला आहे. किस करताना जास्त बारीक करायचा नाही आहे. या पद्धतीने जर तुम्ही खोबऱ्याचा किस करून करंजी बनवली तर खायलाही ती खूप छान लागते. आता इथे एक मोठी वाटी घेतलेली आहे आणि वाटीने मोजून घेतलं तर हा किस बरोबर 2 वाट्या एवढा भरलेला आहे. आता त्याच वाटीने अर्धा किलो खोबऱ्याचा किस मिक्सरला मी घेतला आहे, तो 2 वाट्या भरलेला आहे. तुम्ही जर किसून घेतला तरी तो दाबून भरला तर 2च वाट्या भरतील. आता जर 2 वाट्या तुमचा खोबऱ्याचा किस भरला असेल तर रवा तुम्हाला 1 वाटी घ्यायचा आहे आणि रवा बारीक जो 0 नंबरचा असतो तो घ्यायचा आहे. आता 2 वाट्या खोबऱ्याचा किस आणि 1 वाटी रवा असं 3 वाट्या झालेला आहे. 3 वाट्यांसाठी तुम्हाला त्याच वाटीने 1.5 वाटी एवढी पिठी साखर इथे मोजून घ्यायची. गोडीला अगदी अचूक हे प्रमाण पिठी साखरेचं सांगितलेलं आहे. जास्त गोड होणार नाही आहे आणि कमीसुद्धा गोड लागणार नाही आहे. याच्यापेक्षा जास्त पिठी साखर घ्यायची नाही आहे आणि कमीसुद्धा करायची नाही. परफेक्ट असं गोडीचं प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे. त्यानंतर ना इथे एक अर्धी वाटी काजू आणि बदामचे पातळ असे काप आपल्याला इथे करून घ्यायचे आहे. 1 चमचा विलायची लागणार आहे आणि अगदी 2-3 चिमूट आपल्याला इथे मीठ लागणार आहे, कारण गोडाचा पदार्थ असला की त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं जातं. ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची की तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये 1 चिमूट 2 चिमूट एवढं मीठ नक्की घालायचं. पळीभर तूप घालून घेतलेलं आहे कढईमध्ये. ड्रायफ्रूट आपल्याला चांगलं तुपामध्ये भाजून घ्यायचं आणि मग आपल्याला खोबऱ्याचा किस त्यामध्ये घालायचा. आता खोबऱ्याचा किस इथे असा कुरकुरीत होईपर्यंत अजिबात भाजायचा नाही, त्यामधलं तेल अजिबात उडलं नाही पाहिजे किंवा त्याला कुरकुरीतपणा आला नाही पाहिजे, मऊ राहिलं पाहिजे पण तरीही खोबरं भाजलं गेलं पाहिजे. मग गॅस इथे बारीक करायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे हलवत थोडासा असा भाजून घ्यायचा.
म्हणजे आपलं जे सारण आहे अगदी तुम्ही ते 6 महिने जरी ठेवलं फ्रीजमध्ये तरी टिकेल, खोबऱ्याला अजिबात वास येणार नाही. म्हणून आपल्याला खोबरं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. 2 पळ्या तूप आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना घाई अजिबात करायची नाही, बारीक गॅसवरती हा रवा भाजून घ्यायचा. बारीक गॅसवरती भाजल्यामुळे काय होतं, रवा कडक अजिबात होत नाही, एकदम सॉफ्ट असा तो भाजला जातो. रव्याचा कलर न बदलता आपल्याला रवा इथे चांगला असा खुसखुशीत भाजून घ्यायचा आहे. रवा गार झाला की मग त्यामध्ये आपल्याला पिठी साखर, विलायची पावडर, 2 चिमूट आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरनं खोबऱ्याचा जो किस आहे आपला भाजून घेतलेला ड्रायफ्रूट खोबरं ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित हाताने हे सारण आपल्याला मिक्स करून घ्यायचं. म्हणजे खोबरं, रवा, पिठी साखर व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे. आणि मग तुम्ही हे एखाद्या डब्यामध्ये भरून किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत भरून जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी 6 महिने याला काही होत नाही. कारण आपण सगळे जे साहित्य आपण रवा, खोबरंचा किस घेतलेला आहे तो व्यवस्थित आपण इथे भाजून घेतलेला आहे. 1 किलो मैद्याचं जर तुम्ही पीठ मळून घेतलं आणि त्यामध्ये जर थोडासा रवा आणि बेसन पीठ घालून हे पीठ मळलं तर एवढं सारण कितीही तुम्ही गुबगुबीत अशी सारण भरून करंजी केली तरी हे सारणाचं प्रमाण जे ते एकदम परफेक्ट आहे. अशा पद्धतीने आपण करंजीचं